महानगरपालिकेच्या 87 जागांसाठी होणाऱ्या निवडणुकीसाठी 15 जानेवारी रोजी मतदान होणार असून त्याआधी 23 डिसेंबरपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज 29 डिसेंबर रोजी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटकडून प्रभाग क्रमांक 2 मधून 3 उमेदवारांनी आपलं नामांकन दाखल केलंय. संत गाडगेबाबा पीडीएमसी प्रभाग क्रमांक 2 मधून मिनल योगेश सवाई, क सर्वसाधारण महिला गटातून राजश्री मोहन क्षीरसागर आणि ड सर्वसाधारण गटातून प्रमोद सुधाकरराव महल्ले यांनी आपले नामांकन पूर्व झोन क्रमांक 1 रामपुरी कॅम्प येथे दाखल केलंय. यापूर्वी दुपारी गाडगेनगर येथील संत गाडगे महाराज समाधी मंदिर येथे एकत्रित येत गाडगेबाबा यांना अभिवादन करत तेथून भव्य रॅलीला सुरुवात करण्यात आली आहे. या रॅलीत पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच महिलांचा मोठ्या संख्येने सहभाग पाहायला मिळालाय. रॅली दरम्यान विकासाचा संकल्प, राष्ट्रवादीचा निर्धार अशा घोषणा देत परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. नागरिकांनीही रॅलीकडे मोठ्या उत्सुकतेने पाहत उमेदवारांना शुभेच्छा दिल्या. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकीय हालचालींना वेग आला असून अमरावतीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची बाजू भक्कम असल्याचं चित्र दिसतंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वच उमेदवार आपली विकासाची दिशा घेऊन या निवडणुकीला सामोरे जात असून प्रत्येक प्रभागात राष्ट्रवादीच्या उमेदवारांना नागरिकांचा भरघोस पाठिंबा मिळत असल्याचं चित्र आहे. Bureau report, RCN news.